शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात असलेल्या कबनूर गावात फॅक्टरी रोड सनी कॉर्नर इथं जलस्वराज्याची पाईपलाईन गेल्या काही दिवसांपासून फुटली आहे. त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जाते. गावाला आठ दिवसातून एकदा पाणी येतं. ही गळती काढण्यासाठी नागरिकांनी वारंवार तक्रार केली तरीसुद्धा ग्रामपंचायत प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. कबनूर गाव हे पन्नास हजार लोकवस्तीचं गाव आहे. ग्रामपंचायतीकडून नागरिकांना सुखसुविधा पुरवल्या जात नाहीत. वीज, पाणी वेळेवर मिळत नाही. गावाला जलस्वराज्य अंतर्गत आठ दिवसातून एकदा पाणी दिलं जातं. त्यामध्ये नागरिक कर भरून सुद्धा पाणी लवकर येत नाही. एकीकडे पाणी येत नसल्याच्या तक्रारी वाढत असताना कबनूर फॅक्टरी रोड असलेल्या सनी कॉर्नरजवळ जलस्वराज्याच्या पाईपलाईनला मोठी गळती लागली आहे. भागातल्या नागरिकांनी याची तक्रार वारंवार ग्रामपंचायतीकडे केली आहे, मात्र ग्रामपंचायतीनं याकडे दुर्लक्ष केलं आहे. पाईपलाईन फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. नागरिकांमधून याबद्दल हळहळ व्यक्त होतीये. हे पाणी रस्त्यावर नागरिकांच्या घरात येत असल्यामुळे मोठा त्रास होऊ लागलाय. त्यामुळे ग्रामपंचायतीचा ढिसाळ कारभार दिसून येतोय. हे पाणी लिकेज लवकरात लवकर काढावं, अन्यथा ग्रामपंचायतीवर मोठा मोर्चा काढण्याचा इशारा इथल्या नागरिकांनी दिलाय.